सर्वांच्या आवडीचं भजन रूप पाहता लोचनी. मला वाटतं हा परिसर जाणकार परिसर आहे. म्हणजे इतिहासामध्ये आम्ही वाचतो की सांगली जिल्हा म्हटलं की इकडे संगीताचे असेल किंवा पूर्वी संगीत नाटकं व्हायची, तर या संगीताचे, या सर्व संगीत नाटकाचे सर्व मुळं या सांगलीमध्ये आहे. विष्णुदास भावे ज्यांनी पहिलं नाटक संगीत नाटक केलं ते सांगलीमधून सुरुवात केली आणि या परिसरामध्ये जाणकार लोक आहेत. तर रूप पाहता लोचनी या भजनाने थोडं वारकरी संप्रदायाचं पण इकडे या परिसरामध्ये चांगलं ऐकणारे लोक आहेत. तर रूप पाहता लोचनी या भजनाने सुरुवात करतो. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, साजनी सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवीवर. बाप सा ग म द प द म प ग म रे ग सा रे नि सा सा नि सा रे म द रे ग सा सा रे ग रे ग सा रे ग म द म ग म प म प द म स ग म रे ग रे सा रे सा नि सा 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 नि सा सा नि सा बाप रखुमा देवी बाप रखुमा देवी सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. हे बघा, या परिसरामध्ये मी थोडा नवीन आहे. फक्त सर्वांना एक विनंती करेल की माझी एक वाईट सवय आहे, ती सवय अशी की मी सर्वांना सोबत घेऊन भजन करत असतो. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे की सर्वांनी भजन म्हणायचंय. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. थोड्या लाडक्या बहिणी, तुम्ही नाराज आहात का? थोडं तुमचा आवाज येऊ द्या. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. मला वाटतं सरकार निवडून आल्यानंतर पैसे आले नाही का अजून अकाउंटला? येतील येतील, थोडं आनंदात भजन म्हणूया. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. हे बघा, आपल्या सोबत हेच येणार आहे. आपण जे काय भजन करू, देवाचं नामस्मरण करू, हेच आपल्या सोबत येणार, बाकी दुसरं काही सोबत येत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. थोडा मागून बघून जरा अजून आवाज आला तर बरं वाटेल. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. क्या बात है. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा.